सन्मान्य सुरेश सन Suresh Dhas, बोला बोला बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आमशा पाडवी साहेबांनी या ठिकाणी लक्षात आणून दिलेली. अध्यक्ष महोदय, आता महिला व बाल कल्याण मंत्री आता उत्तर देत आहेत की आम्ही सी डी पी ओ आणि सुपरवायझर यांना सुद्धा त्या एफ I आरमध्ये घेतलेलं आहे. मग माननीय य- मे फेब्रुवारी महिन्यामध्ये विधानसभा सदस्य यांनी तक्रार केलेली आहे, त्याच्यावरती एफ आय आर मे महिन्यामध्ये होतो. अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारल्याच्या नंतर कधी आमदारांनी प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यानंतर सुद्धा या तारखेपर्यंत त्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर डेप्युटी सी ओ महिला व बाल कल्याण, सी डी पी ओ आणि अ, तिथल्या ज्या सुपरवायझर आहेत या कसल्याही प्रकारची कारवाई जर त्या ठिकाणी करत नसतील, अध्यक्ष महोदय, माझं मत आहे, आमशा पाडवी साहेबांच्या सन्माननीय सदस्यांच्या मताशी मी सहमत आहे. याच्यामध्ये डेप्युटी सी ओ महिला व बाल कल्याण, सी डी पी ओ आणि तिथल्या ज्या कोणी सुपरवायझर असतील हे सर्वच्या सर्व निलंबित या ठिकाणी केले पाहिजे, तरच याच्यामधला न्याय त्या ठिकाणी मिळेल. अध्यक्ष.
सन्मान्य सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला सन्मान्य सन्मान्य आमचे वरिष्ठ या ठिकाणी सभागृहातले सदस्य Suresh Dhas साहेब असतील, ज्यांनी या ठिकाणी लक्ष वेधून घेतलेलं आहे, ते आमदार पाडवी साहेब असतील, यांच्या या ठिकाणी निदर्शनास आणून द्यायचं आहे की प्रकरण ही नेमणूक जी आहे ती शहाण्णवची आहे. शहाण्णवमध्ये त्या ठिकाणी त्यांना मानधन तत्वावर त्या ठिकाणी नेमण्यात आलेलं होतं. मला उत्तर देऊ द्या अध्यक्ष महोदय.
उत्तर उत्तर देऊ मन
अध्यक्ष महोदय, संबंधित प्रकरण हे एकाच कुटुंबातलं आहे. शांती तडवी ज्या आहेत, एकाच घरामध्ये ती अंगणवाडी सुरू होती. आम्ही त्या संदर्भातली त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे, एफ आय आर दाखल केलेला आहे. संबंधित सी डी पी ओ आणि सुपरवायझर यांच्यामध्ये जर चौकशीच्या अहवालामध्ये ते दोषी आढळले तर त्यांचं सस्पेन्शन सुद्धा केलं जाईल.
सन्मान्य सदस्याला म्हणणं आहे, सन्मान्य सदस्याचं म्हणणं आहे, मंत्री महोदय उत-
आमदाराला तक्रार केला, पगार निघाला मेलेल्या माणसाचा.
मंत्री महोदय,
अरे काय चाल, अरे चौकशी होईपर्यंत सस्पेंड करा, चौकशी होईपर्यंत, चौकशी होय.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्याकडे आमदार महोदयांनी दिलेल्या दिलेलं पत्र सुद्धा आहे. हे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं आहे.
तुम्ही बसा एक मिनिट, मंत्री महोदय देतात ना उत्तर, तुम्ही बसा.
संबंधित प्रकरण शहाण्णवचं आणि दोन हजार सहाचं आहे.
सुरेशराव बसा बसा.
आणि या संदर्भातली या संदर्भातली सविस्तर चौकशी स्थानिक लोकप्रतिनिधी महोदयांनी मांडलेल्यानुसार तिथपर्यंत ते संबंधित सी डी पी ओ आणि सुपरवायझर यांना आम्ही सस्पेंड करण्याची कारवाई करत आहोत.
मंत्री म- मंत्री महोदय उत्तर देतात. ठीक.